सर्व मागासवर्गीय तसेच अनुसूचित जाती जमातीमधील नागरिकांच्या आरक्षणाला धोका निर्माण करणाऱ्या दोन अधिसूचना महाराष्ट्र सरकारनं मागे घ्याव्यात तसेच जातनिहाय जनगणना करण्यात यावी या मागण्यांसाठी सर्व जातीय संघटनांनी चंद्रपुरात आरक्षण बचाव महामोर्चा काढला या महामोर्चाला विविध राजकीय पक्ष तसेच सामाजिक संघटनांनी आपला पाठिंबा जाहीर केलाय महाराष्ट्र शासनानं सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आरक्षणाच्या संदर्भात दोन अधिसूचना काढल्या या अधिसूचनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी झाल्यास जातीचे खोटे दाखले आणि जात वैधतेचे भविष्यात अनुसूचित जाती अनुसूचित जमाती तसेच मागासवर्गीय प्रवर्गातील मूळ आणि खऱ्या नागरिकांच्या आरक्षणाला धोका निर्माण होईल असा आरोप आमदार प्रतिभा धानोरकर यांनी केला या अधिसूचनेविरोधात आगामी विधानसभा अधिवेशनात आम्ही आवाज बुलंद करू अशी माहिती देखील धानोरकर यांनी यावेळी दिली आहे या मोर्चात सहभागी होत विजय वडेट्टीवार म्हणाले की सध्या देशात सर्व जातीचं आरक्षण संपवण्याचं काम सरकारद्वारे सुरू आहे हा देश हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे आजच्या मोर्चातून हा सरकारला इशारा आहे बहुजन जागा झाला तर तुम्हाला सत्तेमध्ये ठेवणार नाही ते न्यूज नेटवर्क चंद्रपूर हुँआ ते अर मांचाय net अर सार उढ तरा कंवा किर्चो कमदान, हर सार थोहां किर्चो करना जया नााомина कौका गासधी, निस उल वेक्षा सार जार स tulßए हर जार संवेक्षा सता, weer से करना, लोगु हथा जयां जया दृगा, जयां किर्ड़ हैं कांता जा क्सार प्राइर् आरBar आजचा हा मोर्चा आपल्याला माहित आहे जरांगे पाटलां जो मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात मोर्चा काढला होता आणि शासनाचा एक सव्वीस जानेवारीला आणि सत्तावीस फरवरीला राजपत्र निघलं त्या राजपत्रामध्ये सरास उल्लेख आहे की सगळे सोयरे सगळे सोयरे म्हणजे एखाद्याच्या ब्लड रिलेशन मध्ये येणारे त्यांच्या सगळ्यांनाच हा खुलब्याचं प्रमाणपत्र हे सरसकट देण्यात येईल तर आमचं मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी अजिबात विरोध नाही मात्र कुणब्याच्या आरक्षणांना कुठेही धक्का लागतात ते आरक्षण मराठ्यांना गेलं नाही पाहिजे त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं कारण आपल्याला आहे कुणब्यामध्ये म्हणजे ओबीसीमध्ये साधारणतः तीनशे पंच्याण्णव जाती या वर्ग होतात आणि आमचं आरक्षण हे आम्हालाच पुरेसं नाही आहे त्याच्यामुळे आमच्यातून आरक्षण जर का कोणाला देत असेल तर त्या गोष्टीसाठी आम्ही मान्य करणार नाही त्यांना मराठ्यांना द्यायचं आहे तर तुम्ही स्वतंत्र आरक्षण द्या याच्यासाठीच आजचा हा मोर्चा आम्ही चंद्रपुरातले सगळे ओबीसी बांधव यात ओबीसी एस सी आणि एसबीसी असे सगळ्या प्रवर्गात येणाऱ्या सगळ्यांनी हा विराट मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे समोर होणाऱ्या मोर्चा अनुसूचित जाती जमातीवर होत असलेल्या अन्यायाच्या विरुद्ध हा संघर्षाचा लढा ठरणार आहे तर या देशामध्ये जी तानाशाही हुकुमशाही चाललेली आहे या हुकुमशाहीला या मोर्चाच्या माध्यमातून इशारा देऊन हा देश बाबासाहेबांच्या संविधानानुसार चालला पाहिजे या देशातील लोकशाही टिकली पाहिजेत आणि जर बहुजन जागा झाला नाही तर उद्या या देशातील बहुजन हा गुलाम म्हणून जगेल आणि या गुलामगिरीतून जर मुक्त होऊन जगायचं असेल तर बहुजन समाज ओबीसी एससी एसटी एकत्र येऊन संयुक्तपणे रस्त्यावर उतरल्याशिवाय ताणाशाही आणि हुकुमशाही सरकारचा अंत होणार नाही यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे मागण्या खूप आहेत ओबीसीच्या आरक्षणाचा विषय आहे हे सरकार आता सर्व आरक्षण संपवण्याच्या मार्गावर आहे आणि या देशामध्ये आता ना संविधानावर देश चालतो आहे ना हा देश कायद्याने चालतो आहे संपूर्ण कायदे पायमल्ली करून हा देश हुकुमशाहीकडे घेऊन चाललेला आहे नव्हे ती हुकुमशाही चाललेली आहे सर्व क्षेत्रातील सर्व लोकांची लोकांचा गळा घोटण्याचं चा काम चाललेलं आहे म्हणून या मोर्चातून नक्कीच मोदी सरकारला आणि कुमशाही सरकारला हा इशारा आहे की तुम्ही जर बहुजन जागा झाला तर मात्र तुम्हाला या देशाच्या सत्तेमध्ये खुर्चीवर ठेवणार नाही हा सुद्धा इशारा या माध्यमातून या सरकारला देण्यासाठी मोर्चा आहे